2 दिवस पहिले टाकलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, जेवणामध्ये होतं मस्तपैकी रोडगा, आलूची भाजी, वांग्याची भाजी, ठेचा, वरण, भात, मट्टा, पापड असं सगळं काही जेवणामध्ये होतं 2 दिवसाच्या पहिलेच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच दिवशी आम्ही सकाळी केली होती ही वरची रूम साफ. जेव्हा ही रूम साफ केली होती तेव्हा आम्ही ते आतमधले जेवढे काही अंथरूण होते तेवढे बाहेर वाळत घातले होते, कारण 5 महिन्यापासून घर बंद होतं आणि ते आत्ता उघडलं होतं, त्याच्यामुळं ते सगळ्या गोष्टींना ऊन वगैरे देणं सुरू आहे. आणि तुम्हाला माझे माहेरचे व्हिडिओ खूप आवडत आहे, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे म्हणून मलाही व्हिडिओ काढण्याची मजा येत आहे, तर त्यासाठी खरंच परत एकदा thank you. तर त्याच्यासमोरचा जो व्हिडिओ आहे तो त्या दिवशी तो व्हिडिओ मोठा झाल्याच्याने मी शेअर केला नव्हता, पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्यासमोरचा हा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर अंथरूण सगळे व्यवस्थित लावून घ्यायचे होते. आम्ही झटकून वगैरे आतमध्ये मावशीनी आणि मी सगळे अंथरूण व्यवस्थित लावून दिले. आणि या अंथरुणाचा वास पण येत होता, कारण की तुम्हालाही माहिती आहे खूप दिवसापासून जर बंद बंद राहिले तर ते थोडंसं त्याचा दम्मट असा वास येतो. तर हे सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर थोडेसे फोटो व्हिडिओज काढले. आणि हा जो ड्रेस आहे हा मी मिशोवरून बोलवला आहे, खूप छान आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करा, मी तुम्हाला लिंक देईल किंवा कमेंट्समध्ये लिंक असा लिहिलं तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला मेसेज भेटून जाईल. त्यानंतर खाली आल्यावर मस्तपैकी मावशींनी चहा बनवला, गरमागरम चहा घेतला आणि आमच्या बाईसाठी आरतीने मस्तपैकी अंगठी आणली होती आणि तिच्या हातात घातल्यावर तिचा हात खूप गोड दिसत होता. तो सुद्धा तुम्हाला एक क्लिप दाखवला मी. त्याच्यानंतर यशिका आणि तिचा भाऊ दोघंजणं, आता यशिका एवढी मोठी झाली की ती त्यांना छान व्यवस्थित सांभाळते, म्हणजे त्यांचा हातपाय वगैरे धुवून देणं, ब्रश करणं ह्यासुद्धा गोष्टी करत आहे ती यावेळेस. त्याच्यामुळं ते त्यांच्या छोट्या छोट्या सगळ्या क्लिप मी कॅप्चर करत आहे, कारण की जेव्हा ते मोठे होतील आणि हे व्हिडिओ बघतील तर त्यांना खूप मजा वाटेल की चला आम्ही असेही मजा करत होतो. कारण की मोठं पटपट होतो आपण, पण लहानपणी ज्या काही मजा केल्या, ज्या काही गोष्टी होत्या, जे काही आपल्याला प्रेम करणारे लोकं होते, आपण त्यांनाच विसरतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी मी कॅप्चर करून ठेवत आहे की जेणेकरून त्यांना मोठं झाल्यावरही ह्या गोष्टी जेव्हा जाणवतील तेव्हा त्यांनाही समजणार की नाही आपण एकमेकांना खूप जास्त जीव लावत होतो, प्रेम करत होतो, अशी मजा करत होतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटत आहे. मिहीर सगळ्यात पहिले उठतो आणि सगळ्यात पहिले झोपतोसुद्धा तो. यशिका सगळ्यात लेट उठते आणि ती त्याला म्हटलं यशूला उठव, तर त्यांनी डायरेक्ट तिचे केस पकडले आणि चांगले हलवले. तर ही त्याची एकदम आगळी वेगळी उठवायची पद्धत आहे. बस त्यानंतर दीदी आमची बाजूला होती, खेळत होती आणि सगळेजण चहा घेत होते. आता इथे तुम्ही बघितलंच की मावशींनी मला चहा दिला आणि या पहिलेच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आईनी जायच्या पहिले मावशीला सांगितलं होतं की तिला कुठलेही कामं सांग तू, पण चहा मात्र तिच्यासाठी आयताच करत जा, तिच्यासाठी चहा ठेवत जा, तिला आयता चहा आवडते. आणि मावशी ती आजपर्यंतही ती गोष्ट विसरल्या नाही. ते अजूनही मला जर आम्ही गेलो आणि आम्ही त्यांना जर बोलवलं तर त्या येतातच. म्हणजे आईच्या शब्दाच्या मुळं त्या येतात. येण्यासारखी कोणती गोष्ट नाही आहे. आणि खूप लोकं आहेत की खूप पैसे देऊनही येत नाही, पण त्या मावशी येतात आणि आल्यानंतर ही गोष्ट माझ्यासाठी त्यांच्याकडून असतेच. आणि तुम्ही बघितलं आमची दिदू किती गोड आहे. तर दुपारची वेळ होती, मावस भाऊ आला होता आमच्या भेटीसाठी आणि मावशीने ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी पाठवल्या होत्या. थोड्या थोड्याच होत्या बट खूप छान होत्या, खूप टेस्टी होत्या. सगळ्या गोष्टी मी खाऊन बघितल्या. तर असा होता हा सगळा दिवस, 2 दिवसाचा हा व्हिडिओ आहे. आता इथून समोरचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत उद्या शेअर करणार, कारण मोठा व्हिडिओ झाला की तो अपलोड होत नाही आहे त्यामुळं. तर आता उद्या भेटते मी तुम्हाला संध्याकाळी 5 वाजता. हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.